औषध
मला ठेवते तिथंच.
<laughs> भीती पण किती बघितलं का आता. तर चला मस्तपैकी असा गरम गरम चहा, चहा नाही चहा आहे चहा, ग्लास भरून चहा आय हाय तर मज्जा.
दुनियाच्या आकडे चहा प्यायचा.
पण मी जास्त गोड नाही केला, मला गोड केलाय तिला काय जास्त गोड नाही केलेला मी, कारण की दूध जास्त प्रमाणात टाकलेलं आहे. मी पण शक्यतो चहा पित नाही, पण आई आल्यापासून जरा जास्त प्रमाण वाढलंय माझं बी चहाचं.
मी तर कुठं सारखा चहा पिते, कधीतरी केला.
2-3 दिवस जरा हे दिलं त्याला गॅप चहाला. तर ती पण आज चहा पोळी आहे म्हणून खायचंय बरं का, चहा पोळी. सासूबाईंना खाल्ली, तुमच्या दाजींना खाल्ली, मायरूनं दूध आणि पोळी खाल्ली. आता राहिलो होतो फक्त आम्ही दोघी. आता मी खाल्ल्याशिवाय तर हे काय खात नाही, त्यामुळे म्हणलं चला
संग मग खाल्ल्याला बरं असतं. मला एकटीला नाही खाऊ वाटत बाबा बहिणीला. आता उद्यापासून आपल्याला एकटीलाच खायचंय की. आवे ते आपल्या ते
खात जा, पण खात जा, पोळी घे.
आवे ते आपल्या ते नादात. आता जत्रा आहे म्हणल्यावर त्याचं तर वाहनात जायचंय.
तुमचं दाजी गेलं कामाला. अय ग मान दुखते माझी. सगळं काम झालं माझं. दिसतं का व्हिडिओ मध्ये?
का
व्हिडिओ मध्ये
दिसतंय की. तर या
पोळी खायला.
चहा पोळी खायला भावा बहिणीला.
आता ताईच्या कमेंट आली की काल रात्री युट्यूब टाकल्यावर चहाचा जेवणाचा पोळी पुरणपोळीचा, त्यांचं म्हणणं होतं की एकदाच पोळी पुरण बंद झालं, तर पोळी पुरण काय लवकर बंद होत नसतं.
आज शेवट होईल,
आज शेवट आता सध्या. शिळ्या पोळ्या तर खायला लय भारी असते.
आजचा शेवट होईल पोळ्याचा.
ब्लाऊज शिवायचा आहे मला अजून, माझा एक राहिलेला. आयला म्हणते राहा राहा म्हणते, पण काय राहायचं नाव घेणार बावळे
जत्रा आहे गावची, मग तुला म्हणलं होतं मी जत्रा झाल्यावर येईल, मग लय दिवस राहील.
कशाचे लय दिवस राहते, निमाजे होतं निमाजे होतं तर
आता काय करायचं, देवाने आपल्याला लावली चिंता, तर आपली ना चिंता, लेकरा बाळांची आहे ती चिंता. मग वाटतं आपण आलो पुढं, माग काय होतं काय नाही ह्याची काळजी सारखी असते मला.
काय होत नाही. डॉक्टर ते जायचे त्या पद्धतीने.
भांडण तंडार कुणाचं काय लाख लपडे असते ती.
माहेरी ना दूध चपाती खाय, आपलं दूध पोळी खाल्ली. आमच्या सासूबाईंकडे जाऊन खेळते माहेरी, तिकडंच असते, आमच्या आत्याबाईंकडेच असते. त्यांच्याकडून पैसे घेते, दुकानात जाते, कुरकुरा आणते या, कुरकुरा खाते या.
काळजी खाते.
त्यांनी सकाळीच नाश्ता केला तुमच्या दाजीनं आत्यांनी. हिला खा खा म्हणतोय, काय खात नाही.
नाही खाऊ वाटलं.
माझं असतं उशिरा सगळं काम करून खाते.
बसतोय अजून. बसतोय अजून.
हे पाहिजे का मग?
काय?
काय? आमच्या तर तशीच आहे फ्रीजमध्ये.
खायची नाश कशाला करायचंय, खायचं आणि भूक लागल्या.
तुमचा दाजी गेला सकाळी, त्यांना दिला पावट्याचं कालवण आणि चपाती करून, पुरणपोळी होती ती, भात आमटी होती, खाऊन गेलं भजी. काल घरीच होतं, गॅस भरून आणला त्यांनी आत्यांचा. आमचा बी संपायला झाला होता. म्हणलं पोळ्याचा तर राडा टाकलाय, म्हणलं गॅस जर संपला तर म्हणलं लय आवड होत असेल. आणि त्यांना कामात किती दिवस भरला ते सुद्धा लक्षात नाही.
त्या अभिमानीच आहे, त्याच्या सुद्धा लक्षात नसतं.
पाणी देऊ का?
खोकला येतोय, ठसका नाही.
त्यांना वाटलं आज त्यांच्या कामाचा तिसरा दिवस आहे, हा चौथा दिवस आहे कामाचा.
माझ्या मालकाची मजा.
एखादा बिचारा इमानदार असता तर सांगतो.
आता या जगात हा काय मतदार कोण?
तेवढं आहे. इमानदार आहे दुनिया ना.
कोण नाही.
अजिबात काय नास नाही झालं, एकदम मापात झालं सगळं. ओके मध्येच.
तू का खाते तू?
चहा गार होतोय मग थांब, पापड खाते.
झाला तुझा.
आम्ही कार्यालयामध्ये काम आणतो ना आव्या वाढायला वाटपीच्या कामाला वाजता पापड खायचं पापड्या
आणि फोन का उचलला नाही?
गेला असं काम आहे मला.
आम्हाला गेला तर.
किती वेळ जीव तुझा ते किती.
काय करायचं योगिता?
तुला त्याला फोन केला का करतो का गं?
नाही करत, मलाच काळजी लागते.
मग ह्याला उद्या पहिले हिच्या घरी घालून येणार आहे, तुमच्या दादाला घालवायला लावणार.
या जास्त चांगलं म्हणजे कशाला काळजी मी करते.
हे तर आले तर मी सुखात नाही, सारखं तुझ्या तिच्या मागं त्याच्या माणसाने कसं राहावं हसून खेळून.
आनंदात जीवन असल्यावर राहतंय की माणूस.
काय झालं तुझ्या आनंदाच्या जीवनात? का तुला कोणी हाणतंय का मारतंय? काय करतंय तुला?
भरपूर काळजी जीवाला.
चौकून काळजी. आणि एकदा गेल्यावर कोण करायची काळजी? वरण करणार आहे काळजी.
मग विषय मिटल.
कशी पोळी असते किती पुरण भरलं होतं? कारण किनारीपर्यंत पुरण आहे. काय काळजी नुसतं मधीच असतं.
तिथं आलेली खात होती पोळी.
हो ना?
इथं नव्हती बाई आली त्या दिवशी. तुझ्या सासूने दिलती. ते म्हणजे किती गोड केली बाय. वहिनी म्हणल्या गोडच तिला लागते.
मी पावसा डाळीला पावसाळ्यात गोळ टाकते, अर्धा किलो डाळीला अर्धा किलो गोळ टाकते. अहो ती पोळी खावटे तरी पण उलट जास्त गोड केली नाही तुमच्यामुळे. पोळी खाल्ल्यासारखी तर नका लागायला.
मग काय सपाक मला पण तसली खाऊ वाटत नाही, पण काय आता माझे तर लई बेकार आहे झाली.
मी एवढं काय सुद्धा गोड खात नव्हती. नुसता चहा तेवढा प्यायची सकाळ तर कामाला जायची, तरी पण असं झालंय बाई कशामुळे.
इथं आल्यापासून चांगलं पटांगण केलंय मग तुझं.
सारखा कुठं पिते तेव्हा चहा? घरी तर नावच घेत नाही चहाचं. आव्याला कवा पिऊ वाटणार त्याने दूध आणलं तर.
मी तर कधी ना चहा प्यायला गला गलास ना चहा पिते. बारका ग्लास आहे ह्यो, मोठा नाही.
मला मोठा दिला.
आणि त्यात चहा कमी पण दूध जास्त टाकते.
का केवढा दिला मला घरात.
त्यात दूध असतं, दूध निम्म तर. का सगळा चहा देते होता आता. आता चाललंय यायचं माझं चहा आणि पोळी खायचं. या तुम्ही पण खायला. पाय.
हो या मग देते तुम्ही बी खा.
मस्तपैकी असा गरगरीत झालं दही. आता नाही बाबा जास्त चहा प्यायचा. बाय माऊली.
मी बी एवढा शेवटचा चहा प्यायला.